कणकवलीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची होणार रविवारी चार फेब्रुवारीला जाहीर सभा. खासदार विनायक राऊत यांनी दिली माहिती. जनसंवाद यात्रेनिमित्त कोकण दौऱ्यावर असलेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा उद्या रविवार चार फेब्रुवारी रोजी कणकवली शहरात उपजिल्हा रुग्णालयासमोर सायंकाळी साडेसहा वाजता होणार असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, कन्हैया पारकर आदी उपस्थित होते. कणकवलीत चार फेब्रुवारी रोजी होणारी जाहीर सभा म्हणजे लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार असल्याचे मानले जात असून उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेमुळे शिवसैनिकात प्रचंड उत्साह संचारला आहे. रविवारी चार फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता गांधी चौक सावंतवाडी येथे कॉर्नर सभा, कुडाळ जिजामाता चौक येथे कॉर्नर सभा घेऊन जनतेशी संवाद साधतील. दुपारी तीन वाजता मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज मंदिरातील सिंहासन आणि मंदिर नूतनीकरणचे शिवप्रेमींना लोकार्पण करणार आहेत. त्यानंतर पाच वाजता आंगणेवाडी भराडी देवीचे दर्शन घेऊन सायंकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर जाहीर सभेस संबोधित करणार आहेत. पाच फेब्रुवारी रोजी राजापूर धूत पापेश्वर मंदिरात दर्शन घेऊन रत्नागिरी आठवडा बाजार ठिकाणी जनतेशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेची पाहणी करणार आहेत. त्यानंतर सायंकाळी चिपळूण येथे जनतेशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती खासदार राऊत यांनी दिली आहे.
आहेत. खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा एक तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा चार फेब्रुवारी, रविवार चार फेब्रुवारी आणि सोमवार पाच फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक साडेबारा वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर कुडाळ जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर तीन चार वाजता सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय वैभव नाईक यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा शिव सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक सहा ते साडेसहाला भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील आणि तिथून बरोबर सात वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपजिल्हा उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर. मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्य करण्यासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये कोकण रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ पंधरा करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं आणि मग जवळजवळ दोन वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थितला उपस्थित राहतील आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठीच हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना जे अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्री येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर पाच वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील.
Number one Nirdhar news, Kankavli.